हा प्रोडक्ट सगळ्यात शेवटी चेरी ऑन the top ज्याला म्हणतो आपण, शेवटचा जो लास्ट बॉलला जो सिक्सर आहे तो हा प्रोडक्ट देऊन जातो. मॉस काय काम करतं तर झाडाची प्रजनन क्षमता वाढवतं, जेणेकरून फुलांची संख्या वाढते आणि त्या फुलांचं रूपांतर ते म- फुलगळती कमी करतं, जेणेकरून फुलांचं रूपांतर जेव्हा फळामध्ये होतं त्यावेळेस क्वांटिटी पण आपल्याला जास्त मिळते. नंतर बघतो आपण आंब्याला मोहर लागलाय गच्च, एक पान दिसत नाही आणि कैऱ्या लागल्या पन्नास, त्याला काय मतलब नाही. तर हे झाडाची प्रजनन क्षमता वाढवतं, फुलांची संख्या वाढवतं, फुलगळती कमी करतं. ऑटोमॅटिक आपल्याला मिळणारं क्रॉप जे आहे ते अं, शेवटचा रिझल्ट आपल्याला खूप जबरदस्त देऊन जातं. हे वापरायचं नाहीये उसावर, उसाला तुरे येतील. हे वापरायचं नाहीये कांद्यावर, कांद्याला पण फुलं येतील. कांद्याचं जर बी धरायचं असेल तर जरूर वापरा, बिया जास्त मिळतील. हे वापरायचं नाही कोथिंबीरीवर, कोथिंबीरीला सुद्धा फुलं येतील. काही आपल्याला ज्याला फुलं नको आहेत त्याला हे वापरायचं नाही. बाकी सगळ्या पिकांना आपण वापरू शकतो. भुईमुग असेल, सोयाबीन असेल, मका असेल, कांदा कांदाला नाही वापरायचं. परत टोमॅटो असेल, काकडी असेल, मग कुठली तरकारी असतील ज्याला फुलं येतात आणि ज्या फुलाचं रूपांतर फळामध्ये होतं, मोसंबी, संत्री, पेरू, कशालाही आपण हे वापरू शकतो. खतरनाक रिझल्ट असणारे हे प्रोडक्ट आहेत. असे टोटल.